नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुमच्याशी मी बोलणार आहे ते हरमनसिंग सिद्धू या व्यक्तीबद्दल. ही व्यक्ती गेल्या 20 वर्षांपासून व्हीलचेअरला खेळून आहे. पण काय विशेष आहे या व्यक्तीमध्ये आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला का सांगतो आहे, तर ते तुम्हाला ऐकल्यानंतर लक्षात येईल. मंडळी, अपघातामध्ये ही व्यक्ती जखमी झाली आणि गेल्या 20 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून व्हीलचेअरला खेळून आहे. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की असं असूनही त्याच्यातली जिद्द, चिकाटी आणि लढाऊ वृत्ती अजिबात संपलेली नाही. उलट या माणसानं लोकांचं जीवन सुरक्षित व्हावं म्हणून खूप प्रयत्न केले आणि अजूनही त्यांचे ते प्रयत्न सुरूच आहेत. तर मंडळी, ही व्यक्ती आहे हरमनसिंग सिद्धू, की जे चंदीगडची रहिवासी आहे आणि साधारण एक 20-22 वर्षांपूर्वी हिमाचल प्रदेशात ते कारनं जात होते. त्यावेळेला त्यांच्या कारला जबरदस्त अपघात झाला आणि त्यात त्यांच्या मणक्यांना इजा झाली आणि कायमस्वरूपाचं अपंगत्व त्यांना आलं. त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त 20 वर्ष. अत्यंत उमेदीचा असा तो काळ. आणि या हिमाचल प्रदेशातल्या प्रवासानंतर 8 दिवसांनी ते कॅनडाला जाणार होते. तसं त्यांचं बुकिंग झालेलं होतं, पण दुर्दैवानं अपघात घडला आणि तेव्हापासून तर आजतागायत ते व्हीलचेअरवर आहेत. आपल्या असह्य अशा वेदना दाबून टाकण्यासाठी त्यांना अनेक प्रकारच्या गोळ्या घ्याव्या लागतात. पण आपण जर त्यांना भेटायला गेलो तर आपल्याशी बोलताना ते स्वतःच्या आजारपणाबद्दल, वेदनांबद्दल, अपंगत्वाबद्दल चकार शब्दही काढणार नाहीत. मंडळी, एखादा माणूस एवढा अपघात झाल्यानंतर आणि एवढं अपंगत्व आल्यानंतर खचून गेला असता, निराश झाला असता. पण या माणसानं लोकांनी रस्ते अपघातापासून वाचावं म्हणून एक स्वयंसेवी संस्था सुरू केली. सुरक्षित पोहोचा हे तिचं नाव.
आणि या हरमनसिंग सिद्धू यांच्या प्रयत्नांची आणि कार्याची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली, एवढं ते महान आहे. त्यांच्या कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारसुद्धा मिळालेत. गॉडफ्री फिलिप ब्रेव्हरी अवॉर्ड आणि Prince Michel International Road Safety Award हे ते प्रतिष्ठित पुरस्कार आहेत. या माणसानं सर्वोच्च न्यायालयामध्ये रस्ते सुरक्षिततेसाठी याचिका दाखल केली. त्याची दखल सर्वोच्च न्यायालयानं घेतली आणि महामार्गापासून 500 मीटर अंतरापर्यंत दारू दुकानं असू नयेत अशा प्रकारचा नियम किंवा फरमान त्यांनी जारी केलं. मंडळी, रस्ते अपघातांचं प्रमाण आपल्या भारतामध्ये फार मोठं आहे. दर 4 मिनिटाला एका व्यक्तीचा रस्ते अपघातामध्ये मृत्यू होतो. 2014ची आकडेवारी जर आपण पाहिली तर त्यामध्ये असं म्हटलं आहे की दररोज सरासरी 382 लोक रस्ते अपघातामध्ये मरण पावतात आणि यातले 60% अधिक अपघात हे मद्यधुंद चालकांमुळे होतात आणि यातलेही सर्वाधिक अपघात हे महामार्गावर होतात. या रस्ते अपघातांचं प्रमाण हरियाणा, उत्तराखंड, मध्य प्रदेश, बिहार यासारख्या राज्यात जास्त आहे. मध्यंतरी केंद्र सरकारनं मोटर वाहन कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि रस्ते अपघातामध्ये एखादी व्यक्ती जर मरण पावली तर चालकावरती अजामीनपात्र गुन्हा नोंदवून 10 वर्षांच्या कारावासाच्या शिक्षेची तरतूद केली आणि त्याला होणाऱ्या दंडाची रक्कम 5 पटीनं वाढवली. पण मंडळी, नुसते नियम करून थोडीच भागतं. या नियमांची कडक अंमलबजावणीसुद्धा झाली पाहिजे, नाही का? महामार्गापासून 500 मीटरच्या आत दारूची दुकानं असू नयेत असा आदेश तर सर्वोच्च न्यायालयानं दिला. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की या आदेशाचं पालन करणं टाळण्यासाठी राज्य सरकारांनी एक पळवाट शोधून काढली बरं का. आणि ती पळवाट कोणती, तर महामार्गांचा दर्जाच काढून घ्यायचा आणि तो मार्ग महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे सोपवायचा.
कारण काय माहिती आहे? कारण तसं जर केलं नाही तर काही हजार कोटींचा जो महसूल दारू दुकानांमुळे प्राप्त होतो तो बुडेल असं सांगितलं जातं. पण मंडळी, कोणत्याही निर्णयाचे फायदे तोटे असतातच. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा हा महामार्ग स्थानिक स्वराज्य संस्थांकडं देखभालीसाठी सोपवला जातो तेव्हा त्यांचं आर्थिक गणित नक्कीच बिघडून जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकहित हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. महसूल बुडेल किंवा महामार्गावरची दारू दुकानं बंद झाल्यामुळे त्यातल्या बेकार होणाऱ्या लोकांच्या रोजगाराचं काय, असे प्रश्न पडणं साहजिक आहेत. पण या प्रश्नांवर विचार करून दुसरा काहीतरी मार्ग शोधता येऊ शकतो. अपघातांचं प्रमाण म्हणजे एवढं प्रचंड प्रमाण आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवास करताना असलेली लोकांची सुरक्षितता आणि त्यासाठी काही कठोर निर्णय हे सरकारला घ्यावेच लागतील. त्यातला एक मार्ग म्हणजे या महामार्गावरची दारू दुकानं तत्काळ बंद करणं. दुसरी गोष्ट म्हणजे वाहन विकत घेण्यापासून तर ते चालवण्यापर्यंतचा परवाना देईपर्यंत सगळे सुरक्षा नियम काटेकोरपणे पाळले जातील याची दक्षता घेणं आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये होणारा भ्रष्टाचार संपवणं, रस्ते बांधणी प्रक्रियेमध्ये आमूलाग्र सुधारणा करणं आणि वाहन सुरक्षिततेबद्दल अगदी शालेय स्तरापासून जनजागृती करणं यासारख्या अनेक उपाय योजता येतील. पण मंडळी, या संदर्भात आपणही काही करू शकतो आपल्या स्तरावर. पहिली गोष्ट म्हणजे गाडी चालवताना वेगावर नियंत्रण ठेवणं, कारण वाढता वेग हे अपघातांचं एक प्रमुख कारण आहे. आजकाल आपण पाहतो की अनेक तरुण आणि लहान मुलं त्यांच्याजवळ वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही वाहनं चालवतात आणि अनेक अपघातांना निमंत्रण देतात. दुसरी गोष्ट म्हणजे वाहतुकीच्या नियमांचं कसोशीनं पालन करणं हे आपल्याला करता येईल. गाडी चालवताना सीट बेल्ट बांधणं, हेल्मेटचा वापर करणं, ज्या ठिकाणी जी वेगमर्यादा ठरवून दिलेली आहे त्या वेगमर्यादेतच गाडी चालवणं, मद्यपान करून गाडी न चालवणं, अशा अनेक गोष्टी आपल्याला आपल्या स्तरावरती करता येऊ शकतात. शेवटी प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर सुरक्षित प्रवास महत्त्वाचा आहे.
तेव्हा शुभास्ते पंथानः संतू, आपला प्रवास सुखाचा होवो आणि त्यासाठी आपण ही सगळी काळजी नक्कीच घेऊया. तर मंडळी, आज इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरतं तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, राह में राही रुकना जाना हो करके मजबूर।
ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, राह में राही रुकना जाना हो करके मजबूर।
ओ ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर। ये हमारी जिंदगी एक लंबा सफर ही तो है, चलते हैं जिस पे हम अनजानी डगर ही तो है। देख संभलना,
बच के निकलना,
जो नहीं चलते देख के आगे ठोकर से है चूर।
ओ ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, राह में राही रुकना जाना हो करके मजबूर।
ओ ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर।
करूं क्या मैं प्यारे भाई, थक जाए अगर मेरे पाँव।
दम ले के दो घड़ी चला चल बन मिले चाहे गाँव, जो कोई सोया
उसने ही खोया।
बात हमारी याद हमेशा रखना तू जरूर।
ऊंचे नीचे रास्ते
और मंजिल तेरी दूर, ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, राह में राही रुकना जाना हो करके मजबूर हो, ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर। तुझे प्यार भी मिले पथ में तो समझना यही, ये है रास्ते की छाँव, साथी तेरी मंजिल नहीं। तेरा तो अपना और है सपना, अपने ही सपनों की मंजिल से ना रह जाना तू।
ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर,
राह में राही रुकना जाना हो करके मजबूर। ओ
ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर।
ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर।